नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarya Career Academyमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचे साहित्यिक व त्यांचे साहित्य. हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग सुरुवात करूयात. संत रामदास यांचे साहित्य आहे दासबोध, मनाचे श्लोक. पुढील साहित्यिक आहेत संत तुलसीदास यांचे साहित्य आहे रामचरित मानस. पुढील साहित्यिक आहेत संत तुकाराम यांचे साहित्य आहे अभंगगाथा. पुढील साहित्यिक आहेत वाल्मिकी यांचे साहित्य आहे रामायण. पुढील साहित्यिक आहेत कालिदास यांचे साहित्य आहे शाकुंतल व मेघदूत. पुढे पहा, पुढील साहित्यिक आहेत विशाखा दत्त यांचे साहित्य आहे मुद्रा राक्षस. पुढील साहित्यिक आहेत ग. दि. माडगुळकर यांचे साहित्य आहे गीत रामायण. पुढील साहित्यिक आहेत वामन पंडित यांचे साहित्य आहे यथार्थ दीपिका. पुढील साहित्यिक आहेत बंकिमचंद्र चॅटर्जी यांचे साहित्य आहे आनंदमठ. पुढील साहित्यिक आहेत सेनापती बापट त्यांचे साहित्य आहे दिव्य जीवन. आता पुढे पहा, पुढील साहित्यिक आहेत पु. ल. देशपांडे त्यांचे साहित्य आहे व्यक्ती आणि वल्ली. पुढील साहित्यिक आहेत सदानंद देशमुख त्यांचे साहित्य आहे बारोमास. पुढील साहित्यिक आहेत नाधो महानोर त्यांचे साहित्य आहे पानझड. पुढील साहित्यिक आहेत शंकर पाटील त्यांचे साहित्य आहे टारफुला व वळीव. पुढील साहित्यिक आहेत श्रीराम लागू त्यांचे साहित्य आहे लमान. आता पुढे पहा, पुढील साहित्यिक आहेत श्री कृ. कोल्हटकर त्यांचे साहित्य आहे सुदाम्याचे पोहे. पुढील साहित्यिक आहेत डॉक्टर प्रकाश आमटे त्यांचे साहित्य आहे प्रकाश वाटा.
पुढील साहित्यिक आहेत त्र्यंबकना अत्रे. त्यांचे साहित्य आहे गावगाडा. पुढील साहित्यिक आहेत आनंद यादव. त्यांचे साहित्य आहे झोंबी. पुढील साहित्यिक आहेत अण्णाभाऊ साठे. त्यांचे साहित्य आहे फकीरा. आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत गोनी दांडेकर. त्यांचे साहित्य आहे स्मरणगाथा, पडघवली. पुढील साहित्यिक आहेत साने गुरुजी. त्यांचे साहित्य आहे श्यामची आई, पत्री. पुढील साहित्यिक आहेत गोदाताई परुळेकर. त्यांचे साहित्य आहे जेव्हा माणूस जागा होतो. पुढील साहित्यिक आहेत लक्ष्मीबाई टिळक. त्यांचे साहित्य आहे स्मृतिचित्रे. पुढील साहित्यिक आहेत नरेंद्र जाधव. त्यांचे साहित्य आहे आमचा बाप आणि आम्ही. पुढील साहित्यिक आहेत दया पवार. त्यांचे साहित्य आहे बलुतं. पुढील साहित्यिक आहेत शंकरराव खरात. त्यांचे साहित्य आहे तराळ अंतराळ. पुढील साहित्यिक आहेत शिवाजी सावंत. त्यांचे साहित्य आहे मृत्युंजय, छावा, युगंधर. पुढील साहित्यिक आहेत नामदेव ढसाळ. त्यांचे साहित्य आहे गोलपेठा. पुढील साहित्यिक आहेत मंगेश पाडगावकर. त्यांचे साहित्य आहे सलाम. आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत गोविंद बल्लाळ देवल. त्यांचे साहित्य आहे संशय कल्लोळ, शारदा. पुढील साहित्यिक आहेत इंदिरा संत. त्यांचे साहित्य आहे बाहुल्या. पुढील साहित्यिक आहेत माधवी देसाई. त्यांचे साहित्य आहे नाच ग घुमा. पुढील साहित्यिक आहेत वि. स. खांडेकर. त्यांचे साहित्य आहे ययाती, कांचनमृग, क्रौंचवध व पांढरे ढग. पुढील साहित्यिक आहेत संत तुकडोजी महाराज. त्यांचे साहित्य आहे ग्रामगीता.
आता पुढे पहा, पुढील साहित्यिक आहेत विश्राम बेडेकर. त्यांचे साहित्य आहे रणांगण, एक झाड दोन पक्षी. पुढील साहित्यिक आहेत आचार्य विनोबा भावे. त्यांचे साहित्य आहे गीताई, महाराष्ट्र धर्म. पुढील साहित्यिक आहेत रणजित देसाई. त्यांचे साहित्य आहे स्वामी श्रीमान योगी. पुढील साहित्यिक आहेत लक्ष्मण गायकवाड. त्यांचे साहित्य आहे उचल्या. पुढील साहित्यिक आहेत किशोर शांताबाई काळे. त्यांचे साहित्य आहे कोल्हाट्याचं पोर. पुढील साहित्यिक आहेत इरावती कर्वे. त्यांचे साहित्य आहे युगांत. पुढील साहित्यिक आहेत अनुताई वाघ. त्यांचे साहित्य आहे कोसबाडच्या टेकडीवरून. पुढील साहित्यिक आहेत विदा सावरकर. त्यांचे साहित्य आहे माझी जन्मठेप, काळे पाणी, गोमंतक. पुढील साहित्यिक आहेत गंगाधर गाडगीळ. त्यांचे साहित्य आहे एका मुंगीचे महाभारत. पुढील साहित्यिक आहेत महात्मा गांधी. त्यांचे साहित्य आहे माझे सत्याचे प्रयोग. पुढील साहित्यिक आहेत बाबा आढाव. त्यांचे साहित्य आहे एक गाव एक पानवठा. पुढील साहित्यिक आहेत दुर्गा भागवत. त्यांचे साहित्य आहे व्यासपर्व, पैज. पुढील साहित्यिक आहेत सुनीता देशपांडे. त्यांचे साहित्य आहे आहे मनोहर तरी. पुढील साहित्यिक आहेत श्रीम माटे. त्यांचे साहित्य आहे उपेक्षितांचे अंतरंग. पुढील साहित्यिक आहेत श्रीना पेंडसे. त्यांचे साहित्य आहे गारंबीचा बापू, रथचक्र.
आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत वीणा गवाणकर. त्यांचे साहित्य आहे एक होता कार्वर. पुढील साहित्यिक आहेत कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. त्यांचे साहित्य आहे द्रौपदी कीचक वध. पुढील साहित्यिक आहेत वि वा शिरवाडकर. त्यांचे साहित्य आहे नटसम्राट, विशाखा. पुढील साहित्यिक आहेत लोकमान्य टिळक. त्यांचे साहित्य आहे गीता रहस्य. पुढील साहित्यिक आहेत रवींद्रनाथ टागोर. त्यांचे साहित्य आहे गीतांजली. पुढील साहित्यिक आहेत मोरोपंत. त्यांचे साहित्य आहे केकावली. पुढील साहित्य आहेत मुकुंदराज. त्यांचे साहित्य आहे विवेक सिंधू. पुढील साहित्यिक आहेत शूद्रक. त्यांचे साहित्य आहे मृच्छकटिक. पुढील साहित्यिक आहेत माहीम भट्ट. त्यांचे साहित्य आहे लीळाचरित्र. पुढील साहित्यिक आहेत व्यासमुनी. त्यांचे साहित्य आहे महाभारत. पुढील साहित्यिक आहेत ज्ञानेश्वर मुळे. त्यांचे साहित्य आहे माती, पंख आणि आकाश. पुढील साहित्यिक आहेत बाबूराव बागुल. त्यांचे साहित्य आहे जेव्हा मी जात चोरली. पुढील साहित्यिक आहेत सदानंद मोरे. त्यांचे साहित्य आहे तुकाराम दर्शन. पुढील साहित्यिक आहेत अरुण कोल्हटकर. त्यांचे साहित्य आहे भिजकी वही. पुढील साहित्यिक आहेत गो. रा. खैरनार. त्यांचे साहित्य आहे एकाकी झुंज. आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत रंगनाथ पठारे. त्यांचे साहित्य आहे सातपाटील कुलवृत्तांत. पुढील साहित्यिक आहेत महेश एलकुंचवार. त्यांचे साहित्य आहे योगांत.
पुढील साहित्यिक आहेत जयंत नारळीकर. त्यांचे साहित्य आहे चार नगरातले माझे विश्व. पुढील साहित्यिक आहेत संत ज्ञानेश्वर. त्यांचे साहित्य आहे भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पाचष्टी. पुढील साहित्यिक आहेत संत एकनाथ. त्यांचे साहित्य आहे भागवत, भावार्थ रामायण. आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत हरिनारायण आपटे. त्यांचे साहित्य आहे पण लक्षात कोण घेतो. पुढील साहित्यिक आहेत नारायण सुर्वे. त्यांचे साहित्य आहे माझे विद्यापीठ. पुढील साहित्यिक आहेत यशवंतराव चव्हाण. त्यांचे साहित्य आहे सह्याद्रीचे वारे, कृष्णाकाठ, ऋणानुबंध आणि युगांतर. पुढील साहित्यिक आहेत व्यंकटेश माडगुळकर. त्यांचे साहित्य आहे बनगरवाडी, सत्तांतर, माणदेशी माणसं, हस्ताचा पाऊस. आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत राम गणेश गडकरी. त्यांचे साहित्य आहे एकच प्याला, संपूर्ण बाळकराम. पुढील साहित्यिक आहेत विजय तेंडुलकर. त्यांचे साहित्य आहे घाशीराम कोतवाल. पुढील साहित्यिक आहेत विश्वास पाटील. त्यांचे साहित्य आहे पानिपत, महानायक, झाडाझडती, संभाजी, पांगिरा. पुढील साहित्यिक आहेत शांता शेळके. त्यांचे साहित्य आहे पुनर्जन्म. आता पुढे पहा. पुढील साहित्यिक आहेत प्र. के. अत्रे. त्यांचे साहित्य आहे झेंडूची फुले, लग्नाची बेडी, साष्टांग नमस्कार, कऱ्हेचे पाणी, मुद्दे आणि गुद्दे, मोरूची मावशी, ब्रह्मचारी, तो मी नव्हेच. पुढील साहित्यिक आहेत बाबा आमटे. त्यांचे साहित्य आहे उज्ज्वल भविष्यासाठी, माती जागवील त्याला मत, ज्वाला आणि फुले.
पुढील साहित्यिक आहेत भालचंद्र नेमाडे. त्यांचे साहित्य आहे कोसला, विठार, झूल, हिंदू जगण्याची एक समृद्ध अडगळ, टीका स्वयंवर. पुढील साहित्यिक आहेत लक्ष्मण देशपांडे. त्यांचे साहित्य आहे वऱ्हाड निघाले लंडनला. पुढील साहित्यिक आहेत वसंत कानेटकर. त्यांचे साहित्य आहे रायगडला जेव्हा जाग येते. पुढील साहित्यिक आहेत द. ता. भोसले. त्यांचे साहित्य आहे पार आणि शिवार. पुढील साहित्यिक आहेत मंगेश तेंडुलकर. त्यांचे साहित्य आहे रंगरेषा व्यंगरेषा. पुढील साहित्यिक आहेत बासी मर्ढेकर. त्यांचे साहित्य आहे शिशिरागम. पुढील साहित्यिक आहेत प्रतिमा इंगोले. त्यांचे साहित्य आहे भुलाई. पुढील साहित्यिक आहेत शंकर पाटील. त्यांचे साहित्य आहे वळीव. पुढील साहित्यिक आहेत अरुण खोपकर. त्यांचे साहित्य आहे चलत चित्रव्यूह. पुढील साहित्यिक आहेत प्रभाकर ऊर्ध्वरेषे. त्यांचे साहित्य आहे हरवलेले दिवस. पुढील साहित्यिक आहे नारायण गुप्ते. त्यांचे साहित्य आहे फुलांची ओझळ. पुढील साहित्यिक आहेत श्री ना. बनहट्टी. त्यांचे साहित्य आहे नाट्याचार्य देवल. पुढील साहित्यिक आहेत मारुती चितमपल्ली. त्यांचे साहित्य आहे रानवाटा. पुढील साहित्यिक आहेत प्रवीण बांदेकर. त्यांचे साहित्य आहे उजव्या सोंडेच्या बाहुल्या.
पुढील साहित्यिक आहेत त्र. V. Sardeshmukh. त्यांचे साहित्य आहे डांगोरा एका नगरीचा. पुढील साहित्यिक आहेत कवी अनिल. त्यांचे साहित्य आहे दशपदी. पुढील साहित्यिक आहेत राची ढेरे. त्यांचे साहित्य आहे श्री विठ्ठल एक महासमन्वय. पुढील साहित्यिक आहेत लोकशाहीर विठ्ठल उमप. त्यांचे साहित्य आहे फुबाई फू. पुढील साहित्यिक आहेत शरद बाविस्कर. त्यांचे साहित्य आहे भुरा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग परत भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.